Special report. जितकं मोठं घर तितकाच सोसायटीला द्यावा लागणार मेंटेनन्स ही जास्त असतो. मात्र आता घरमालकांना एकसारखा मेंटेनन्स भरावा लागणार आहे. ते कसं पाहूयात या विशेष रिपोर्टमध्ये.
घरमालकांसाठी खूशखबर, सगळ्या घरांना एकसारखाच मेंटेनन्स. रिडेव्हलपमेंटसाठी किती कर्ज मिळणार? मध्यमवर्गीय नोकरदारांना मोठं घर खरेदी करताना अनेक वेळा घराच्या देखभालीपोटी भराव्या लागणाऱ्या शुल्काचा विचारही करावा लागतो. मात्र आता तुमचं घर कितीही स्क्वेअर फूटचं असलं तरी तुम्हाला एकसारखा मेंटेनन्स सोसायटीला द्यावा लागणार आहे. सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या नव्या नियमानुसार विविध क्षेत्रफळांच्या फ्लॅटसाठी एकसारख्या देखभाल शुल्काची तरतूद आता प्रस्तावित आहे. राज्यातील मुंबई, ठाणे आणि पुणे जिल्ह्याच्या हाऊसिंग फेडरेशनची एक बैठक सहकार आयुक्त दीपक तावरे यांच्या उपस्थितीत पुण्यात पार पडली. त्यावेळी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ मधील कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली पाहूयात. गृहनिर्माण संस्थांमध्ये वेगवेगळ्या घरांसाठी समान देखभाल शुल्क आकारणी, ऑनलाईन बैठकांना कायदेशीर दर्जा मिळणार, सोसायटीचं नोंदणी शुल्क पंचवीसशे वरून पाच हजार रुपये होणार, खटल्यांची संख्या कमी करण्यासाठी वारसदार नियम सोपे करणार, पुनर्विकासासाठी सोसायटीच्या जमिनीच्या दहापट कर्ज मिळणार.
जो नियम तयार करण्यात आलेत त्याच्यावर ऑब्जेक्शन सजेशन घेण्याच्यासाठी ही संयुक्त बैठक होती आणि जे नियम करण्यासाठी काही राहिलेले ते आम्ही त्यांना सूचित केले आणि तशा प्रकारचा आज नियम अंतिम झालेले आहेत. थोड्याच दिवसात ते प्रसिद्ध करतील. नियम प्रसिद्ध झाल्यानंतर आम्हाला बायलॉज करण्यासाठी योग्य पडेल, सोयीस्कर होईल आणि गृहनिर्माण सहकारी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना, सभासदांना गृहनिर्माण सहकारी संस्थेचं कामकाज करण्यासाठी त्याचा उपयोग होईल.
नव्या नियमांसंदर्भात हरकती आणि सूचना दाखल करण्याची मुदत पंधरा मे पर्यंत होती आणि त्यानंतर नुकत्याच पार पडलेल्या बैठकीतील अंतिम मसुदा राज्य शासनाला पाठवण्यात येणार आहे.
रिडेव्हलपमेंटची सभा कशी घ्यायची, रिडेव्हलपमेंटकरता लागणारी कर्ज मर्यादा वाढवणे, पेट पॉलिसी कशी असावी, मेंटेनन्स चार्जेस कसे असावेत, सभासदांचं जे मृत्यू पावतात त्यानंतर त्यांच्या नॉमिनेशनबाबत कायद्यात काय तरतुदी असाव्यात, असे अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत की जे दैनंदिन नागरिकांना भेडसावत असतात. ते कायदे सुटसुटीत करावेत, सोपे व्हावेत, ह्या दृष्टीने आमची चर्चा झाली.
दरम्यान सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या नव्या नियमामुळे रिडेव्हलपमेंट, कर्ज मर्यादा, मेंटेनन्स दर या संदर्भातील नियम आणि अटी आता सोप्या होणार का याचीही उत्सुकता आहे. अक्षय बडवेसह bureau report, Saam T V news.